तुम्हाला धोतर, फेटा, मानाचे आपले पुण्याचे जे 5 Ganpati आहेत, जे संपूर्ण पुण्यात तुम्हाला शाडू मातीमध्ये ही मूर्ती कुठे भेटणार नाही. 6 इंचापासून ते 3 फुटापर्यंत, जे तुम्ही घरी विसर्जन करून त्याच्यामध्ये.
नमस्कार, आज आपण आलो आहोत SK arts या Ganpati बनवण्याच्या कारखान्यामध्ये. हा कारखाना 27 वर्ष जुना आहे. या कारखान्यामध्ये पर्यावरणपूरक अशा शाडू मातीने बनवलेल्या आणि शेतातील मातीने बनवलेल्या Ganpati च्या वेगवेगळ्या मूर्त्या तुम्हाला बघायला मिळतील. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale मूर्त्या मिळतील आणि Retail देखील मिळतील.
नमस्कार, SK आर्ट्समध्ये आपलं स्वागत आहे. SK arts हा कारखाना मुंढवा, Keshavnagar, Kumbharwada, Pune येथे आहे. आज आपण SK आर्ट्समध्ये बघू शकतात, आपल्याकडे टोटली Eco-friendly Ganpati आहेत. शाडू मातीपासून बनलेले पर्यावरण रक्षक आपले सगळे Ganpati आहेत. आपला हा कारखाना गेल्या 27 वर्षांपासून आहे. 1997पासून हा कारखाना चालू झालेला आहे. आपल्या कारखान्यामध्ये फक्त आपण शाडू मातीच्या मूर्त्या बनवतो, जे की आपल्याकडे 4 ते 4,500 मूर्त्या आमच्या इथे असतात.
4,500 मूर्त्या.
4.5 मूर्त्या असतात, 4,500 मूर्त्या असतात. आपण रिटेलर, होलसेलर दोन्ही करतो.
दोन्ही करता, Wholesale आणि Retail.
हो, Wholesale Retail दोन्ही करतो.
अच्छा,
साधारण आपल्याकडे मूर्त्यांची साईज चालू होते 6 इंचापासून ते 3 फुटापर्यंत.
6 इंचापासून चालू होते
टोटली Eco-friendly 6 इंचापासून चालू होते ते टोटली 3 फुटापर्यंत जाते आणि या सगळ्या मूर्त्या Eco-friendly असतात.
सगळ्या Eco-friendly.
येस,
आणि ह्याची प्राइस काय साधारण चालू होते?
याची स्टार्टिंग प्राईस होते 400 रुपयापासून.
400 रुपयापासून.
येस, 6 इंचाच्या मूर्त्या 400 रुपयापासून चालू होतात.
ओके. ह्या सगळ्या 6 इंची ह्या मोठ्या वाटतात पुढच्या.
6 इंचापासून 6, 9, 10 इंच असं चालू होतात. 6 इंचाची प्राईस आपल्या इथे 400 रुपयापासून चालू होते. 6 नंतर येते 10 इंचाची मूर्ती.
400 रुपये,
ते 10 इंचाच्या मूर्तीची आपली प्राईस असते 700 रुपये ते 800 रुपये, 700 ते 800 रुपये.
700 ते 800 रुपये.
त्यानंतर येते 12 इंच. 12 इंचाची प्राईस आपल्याकडे 1400पासून स्टार्ट होते.
12 इंचाची कोणती मूर्ती आहे?
इकडे आहे 12 इंचाच्या ह्या मूर्त्या चालू होतात.
अच्छा, ह्या 12 इंचाच्या आहेत.
हां, 18 इंच, 18 इंच, हां, 18 इंचाच्या मूर्तीची प्राईस असते 2500 ते 2800 रुपयेपर्यंत.
18 इंच. 2500 ते 2800. आणि मग ते दागिने वगैरे घातले त्याची प्राइस वेगळी असते की?
हां, तुम्हाला जर मूर्ती कस्टमाइज करून पाहिजे फेटा, धोतर, ज्वेलरीवर, तर ते आपल्याकडे करून भेटेल.
हां हां हां.
त्याचे एक्स्ट्रा चार्जेस असतात. ते तुम्हाला आधी बुक करावी लागेल मूर्ती.
अच्छा, एक्स्ट्रा.
लास्ट 10 डेजमध्ये आम्ही हे वर्क करत नाही.
अच्छा, 10 दिवसाआधी बुक करावी लागेल.
10 डेज आधी मूर्ती बुक करून, हो, 10 दिवस आधी तरी मूर्ती बुक करून लास्ट ऑर्डर 10 डेज आधी घेतो आम्ही.
ओके.
ह्या 2 फुटाच्या मूर्त्या आहेत, यांची प्राईस साधारण 6,500 7,000पर्यंत जाते.
हां, 6,500 ते 7,000पर्यंत.
6,500 ते 7,000पर्यंत. यावर्षी आमचं प्रमुख आकर्षण म्हणजे पुण्यात आम्ही प्रथमच मानाचे आपले पुण्याचे जे 5 Ganpati आहेत ते आपण Eco-friendly शाडू मातीमध्ये 12 इंच ते 2 फुटापर्यंत बनवायचा ट्राय केलेला आहे.
हां,
हा पहिला मानाचा कसबा Ganpati आहे, हा दुसरा तांबडे जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा. तो केसरीवाडा थोडा आउट ऑफ स्टॉक आहे सध्या.
आउट ऑफ स्टॉक म्हणजे 5 आहेत तुमच्याकडे.
हां, 5 मानाचे Ganpati आपल्याकडे Eco-friendly आहेत.
अच्छा, आणि दगडूशेठ
दगडूशेठ पण आहे, दगडूशेठ आहेत, जे प्रमुख मंडळ आहेत दगडूशेठ, जिलब्या मारुती, त्या सगळ्या मूर्त्या आपल्याकडे आहेत. शाडू मातीच्या मूर्त्यांमध्ये तुम्हाला धोतर, फेटा सगळं करून हवं असेल तर तेही इथे करून भेटेल तुम्हाला. एक युनिक, हो, कस्टमाइज, येस.
कस्टमाइज करून मिळेल, कलर कॉम्बिनेशन सगळं करून मिळेल.
लवकर जर बुकिंगला आलात तर तुम्हाला तुमच्या हिशोबाने जो तुम्हाला मूर्तीला कलर हवा आहे, धोतरचा, फेट्याचा, उपरण्याचा, तुम्ही सांगता ना तशी कस्टमाइज कलरिंग मूर्ती करून भेटेल.
हां, आणि दागिने पण मिळतील. सांगेल, दागिने तुमच्याकडेच असतात का?
दागिने पण भेटतील.
दागिने सगळं तुमच्याकडेच असतं.
हो, सगळं आमच्याकडचं असं. हां,
त्याचे काय कॉस्ट पडते डिपेंड्स तुम्ही काय चूज.
डिपेंड्स ऑन मूर्ती साईज आणि त्याची ज्वेलरी केवढी आहे काय त्याच्यावर डिपेंड करतं ते. ही पाहू शकतात, ही ड्रेपरीमध्ये आहे आणि ही डायमंड वर्कमध्ये आहे. मध्ये 6 इंचापासून ते 18 इंचापर्यंत टोटली 15 ते 16 मॉडेल्स अवेलेबल आहेत, जे की थोडे युनिक्समध्ये आहेत.
अच्छा,
हा मोदक घेऊन बसलेला आहे. सेकंड आहे आपल्याकडे कॅरम खेळतानाचा बालगणेश आहे. थर्ड हा मोदकवाला आहे. असेच 15 ते 16 पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत बालगणेशमध्ये, Eco-friendly.
बालगणेशमध्ये.
तसंच आपल्याकडे लाल मातीतले Ganpati अवेलेबल आहे. लाल माती म्हणजे ही शेतातली माती असते, जे तुम्ही घरी विसर्जन, शेतातली माती जे तुम्ही घरी विसर्जन करून त्याच्यामध्ये झाड लावू शकता.
शेतातली माती असते. अच्छा अच्छा. याची किती साईज आहे? लहान साईज किती आहे? 6 इंचच आहे का?
याची पण 6 इंचापासून तर आपल्याकडे 12 इंचापर्यंतची आहे.
6 इंचापासून 12 इंचापर्यंत.
हां,
आणि याची प्राइस काय चालू होते?
याची साधारण याची पण 400 ते 600 रुपयापासून चालू होते.
400 ते 600 रुपये.
हां,
आणि ही 12 इंच शेवटची साईज मोठी साईज आहे का ह्याच्यापेक्षा मोठी आहे?
हो, नाही, 12 इंचाच्या मध्ये शेवट येते.
12 इंच शेवट.
हां, शाडू मातीमध्ये आपल्याकडे ही 3 फुटाची मंडळांसाठी जी लागणारी Eco-friendly शाडू मातीमध्ये 3 फुटाची सुद्धा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे.
3 फुटाची मूर्ती
हां, 3 फुटापेक्षा जास्त मूर्ती बनवता येत नाही, कारण की ती तुटायचे चान्सेस जास्त असतात.
फुटाच्या छान.
कारण की प्युअर आपण मातीमध्ये बनवतो, त्याच्यामध्ये ना आपण सिमेंट किंवा काय प्लॅस्टर ऑफ पॅरिस वगैरे काहीच मिक्स करत नाही.
आणि हे फोनवरती बुक करता येईल मूर्ती?
हो, तुम्हाला जर आता एखादी मूर्ती आवडली असेल व्हिडिओमधली तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून मूर्तीचा स्क्रीनशॉट पाठवा व्हॉट्सअपवर आणि एक ॲडव्हान्स अमाऊंट जी असते बुकिंगसाठी ते ॲडव्हान्स अमाऊंट तुम्ही सेंड केलं, तुमच्या नावाची ती मूर्ती आम्ही बुक करून साईडला ठेवण्यात येईल. फक्त Ganpati च्या दिवशी किंवा आदल्या दिवशी तुम्ही जसं तुम्हाला कम्फर्टेबल राहील तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता.
दुकानात येऊन घ्यावे लागेल. ओके.
पुण्यातलं प्रमुख मंडळ शारदा गजानन ज्या मंडईमध्ये आहे तीही मूर्ती आपल्याकडे एक 1.5 फुटामध्ये शाडू मातीमध्ये अवेलेबल आहे. ही टोटली Eco-friendly आहे शाडू मातीची. याच्यावर ड्रेपरीचं काम चालू आहे सध्या.
तुम्ही पहिल्यांदा ट्राय केलेलं?
हो, पहिल्यांदा शाडू मातीमध्ये ट्राय केली. म्हणजे संपूर्ण पुण्यात तुम्हाला शाडू मातीमध्ये ही मूर्ती कुठे भेटणार नाही. साधारणपणे आपलं जे Wholesale चं बुकिंग आहे ते फेब्रुवारी मंथपासून चालू होतं. ज्यांना कोणाला Wholesale मूर्त्या हव्या असतील स्टॉलसाठी वगैरे बिझनेससाठी, त्यांनी फेब्रुवारीपासून कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्या मूर्त्या भरपूर लांब लांब जातात, बँगलोरला, कर्नाटकला. यावर्षी बँगलोरला गेल्यात, कर्नाटक, दिल्लीला गेल्या. तसंच कोणाला आउट ऑफ कंट्रीसुद्धा एक्सपोर्ट करायची असेल तर तेही आम्ही एक्सपोर्ट करतो. त्याचे जे काय एक्सपोर्टिंगचे चार्जेस वगैरे असतात ते लागून बॉक्स पॅक करून आम्ही ती मूर्ती एक्सपोर्ट करतो.